नमस्कार शेतकरी मित्रांनो, दिनांक 12 मार्च 2024 रोजीच्या पीक विमा योजना 2023 अतिवृष्टी व अवकाळी नुकसान भरपाई 2023-24 व सोयाबीन कापूस तूर बाजारभाव या संदर्भातील दिवसभरातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अशा ठळक बातम्या आज आपण या व्हिडिओमध्ये थोडक्यामध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळेच आजचा व्हिडिओ विना स्किप करता नक्की शेवटपर्यंत पहा. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मग शेतकरी मित्रांनो, आजच्या दिवसभरातील पहिली ठळक बातमी ही बाजारभावासंदर्भातील आहे. शेतकरी म्हणतात, योग्य भाव मिळेपर्यंत सोयाबीन घरातच राहणार. हरभऱ्याला 5400 रुपयांचा भाव, तर सोयाबीनचे दर मात्र स्थिर पाहायला मिळत आहेत. जवळा बाजार येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारामध्ये रविवारी भुसार बाजारात हरभऱ्याची आवक सुरू झाली. बाजारपेठेमध्ये नवीन हरभऱ्याला 5400 रुपयापर्यंत भाव मिळाला, परंतु सोयाबीनचे भाव मात्र स्थिर पाहायला मिळाले. जोपर्यंत सोयाबीनला चांगला भाव मिळत नाही तोपर्यंत सोयाबीन घरातच ठेवली जाणार, अशा प्रकारचे मत या भागातील शेतकऱ्यांनी यावेळेस व्यक्त केले आहे. तर मग दिवसभरातील दुसरी ठळक बातमी अशी आहे की नादुरुस्त विद्युत रोहित्रे आता बदलले जाणार, ऑइल गळतीही थांबणार आहे. आता शेतकऱ्यांना मिळणार आहे निरंतर वीज. जिल्ह्यामध्ये रोहित्र नादुरुस्त होण्याचे तसेच ऑइल गळती होण्याचे प्रकार सध्या वाढले आहेत. परिणामी वीज पुरवठा सुरळीत होत नसल्याने पिकांना पाणी देणे अवघड बनत आहे. आता मात्र शासनाने निरंतर वीज योजना सुरू केल्या असून यामध्ये 15 वर्षापेक्षा जास्त जुने तांत्रिकदृष्ट्या अकार्यक्षम असलेले सर्व विद्युत रोहित्रे आता बदलण्यामध्ये येणार आहेत. यामुळे वीज पुरवठा सुरळीत होऊन शेतकऱ्यांना पिकांना पाणी देता येणे आता शक्य होणार आहे. तर मग यानंतरची ठळक बातमी अशी आहे की 2 महिन्यामध्ये 12,827 घरकुलांना मंजुरी देण्यामध्ये आली आहे. तुम्ही अर्ज केला आहे का? आता घरकुलासाठी 1,20,000 रुपये अनुदान देण्यामध्ये येत आहे आणि बांधकामाच्या टप्प्यानुसार हे अनुदान शेतकऱ्यांना मिळत आहे. तर मग संभाजीनगर जिल्ह्यामधील बेघर किंवा माती छपराच्या घरामध्ये राहणाऱ्या दारिद्र्य रेषेखालील नागरिकांसाठी शासनाने पक्के घर उभारण्यासाठी मदतीचा हात पुढे केला आहे. त्यानुसार राज्यामध्ये अनुसूचित जाती किंवा नवबौद्ध प्रवर्गातील रमाई घरकुल योजना, अनुसूचित जमातीसाठी शबरी घरकुल योजना, तर ओबीसी आणि विशेष मागास वर्ग प्रवर्गातील नागरिकांसाठी मोदी आवास या तिन्ही योजनांसाठी अलीकडच्या 2 महिन्याच्या काळामध्ये 12,827 पात्र लाभार्थ्यांना घरकुलांना मंजुरी दिली आहे. तर मग आजच्या दिवसभरातील शेवटची आणि शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असणारी ठळक बातमी अशा प्रकारची आहे की शेतकऱ्यांसाठी खुशखबर आहे. अवकाळीच्या मदतीपोटी 206 कोटी आले आणि याचे वाटपही सुरू करण्यामध्ये आले. जिल्ह्यामधील 2,64,000 शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे. शेतकऱ्यांचे 1.5 लाख हेक्टर झाले होते क्षेत्र बाधित. तर मग गतवर्षी नोव्हेंबर डिसेंबर महिन्यामध्ये अवकाळी पावसाने नुकसान झालेल्या पिकांच्या मदतीपोटी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत जाहीर करण्यामध्ये आली होती. त्यानुसार जिल्ह्यामधील अवकाळीने नुकसान झालेल्या 1,48,368 हेक्टरवरील बाधित क्षेत्रासाठी मंजूर झालेल्या 206 कोटी रुपयांचा निधी जिल्ह्याला मिळाला आहे. त्यानुसार प्रत्यक्ष मदतीची रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यांवर जमा होण्यास सुरुवात झाली असून याचा जिल्ह्यामधील 2,64,194 शेतकऱ्यांना लाभ देखील मिळणार आहे. तर मग अशा प्रकारच्या 12 मार्च 2024 रोजीच्या दिवसभरातील ठळक बातम्या होत्या आणि अशाच प्रकारच्या दररोजच्या दररोज ठळक बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समधील पहिल्या लिंकवर जाऊन आपल्या वेबसाईटला भेट द्या आणि व्हॉट्सअप ग्रुपला देखील जॉईन व्हा आणि आजच्या व्हिडिओ लाईक करून चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.